सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाची जनता हाच माझा पक्ष समजून मी गेल्या सहा महिन्यापासून या भागात प्रचंड मोठे स सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत आणि त्या उपक्रमाची दखल घेऊन इथल्या जनतेने मला प्रचंड प्रेम दिलेले आहे. ही जनता अतिशय प्रामाणिक कष्टकरी असून या जनतेला फक्त एक चांगला वेळ देणारा आमदार हवा आहे. आणि गेल्या एकोणीस वर्षापासून मी प्रशासकीय कामात या आहे. मला या कामाचा प्रचंड मोठा अनुभव आहे. लोकांची कामं मी प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेली आहेत. त्यामुळे आता जेव्हा जेव्हा मी गावामध्ये दौरा करतो, शहरातील प्रभागात दौरा करतो, लोकांच्या पदयात्रेच्या माध्यमातून भेटीगाठी घेतो, मी माझा अजेंडा लोकांना समजावून सांगतो, त्यावेळेस लोक मा लोकांनी मा मी जे धाडस केले ते त्याचं कौतुक करतात आणि तुम तुम्हालाच आम्ही भरघोस मतांनी निवडून देणार अशा प्रकारची मला आशीर्वाद देतात. माझं C C T V camera हे चिन्ह पंचवीस नंबरला आहे, मशीन क्रमांक दोनवरील शेवटचं चिन्ह आहे आणि या चिन्हावर येथील सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने प्रचंड बहुमताने मला विजयी करावं एवढं मी या निमित्ताने आवाहन करतो.